कितीही तेलकट चिकट भांडे असली अगदी चुटकीमध्ये एकदम चकाचक, डाग न पडता जळालेली भांडेही अगदी स्वच्छ न कंटाळा येता कशी घासायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. ही कढाई खूप अशी स्टीलची कढाई खूप अशी जळालेली होती, पण अगदी स्वच्छ अशी ही निघालेली आहे. स्टीलची भांडे असो किंवा ॲल्युमिनियमची, कितीही जळालेली, फक्त साबणीमध्ये 2 ते 3 वस्तू अशा टाकायच्या आहे की ज्याने भांड्याचा भाजीचा भांड्यांना जो वास लागलेला असतो तोही निघून जातो व अगदी काही मिनिटात कंटाळा न येता भांडी अगदी चकाचक निघतात. आता त्या 2 ते 3 वस्तू आपल्याला साबणामध्ये भांड्याच्या साबणामध्ये टाकायच्या आहे. आता हे जे भांडं आहे इडली स्टँडचं झाकण आहे, खूपच असं तेलकट व काळं झालेलं आहे, पण काही मिनिटातच अगदी दुधासारखे ॲल्युमिनियमचे भांडे निघतात. आता ही इतकी अशी खूप भांडी पडलेली आहे. भांडी पाहिली एवढी की कंटाळा घासायचा खूपच कंटाळा येतो. आता सगळ्यात आधी सगळी भांडी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, त्याने कडक जी भांडी असतात तीही भिजल्या जातात व पटकन अशी निघतात. आता पिण्याच्या पाण्याचे जे ग्लास आहे ते सगळ्यात आधी ते घासू, पण साबणीमध्ये कोणत्या 2 ते 3 वस्तू टाकायच्या ते बघू. सगळ्यात आधी एक लिंबू मी साबणीमध्ये पिळून घेतलेला आहे. लिंबू टाकल्यानंतर 1 चमचा मीठ टाकायचं आहे. आता जी भैया पावडर असते ती 1 चमचा टाकायची. फक्त या 3च वस्तू साबणामध्ये टाकायच्या, लिंबू, मीठ आणि भैया पावडर. आता साबणामध्ये थोड्यासं या तिन्ही वस्तू मिक्स केल्या की या सगळ्यात आधी ग्लास तांबे जे असतात ते घासून घेऊ. फक्त चोळायचे, जास्त घासत न बसता फक्त चोळून सगळी भांडे मी घासून घेतली. आता ही कढाई खूपच अशी काळी झालेली आहे, जळालेली आहे. ही ॲल्युमिनियमची भांडीही आतमधून थोडी काळी झाली. जळालेली भांडी घासायला थोडासा वेळ लागतो. घासणीने अशा पद्धतीने घासून लिंबाने भाज्यांचा जो भांड्यांना वास लागला जातो तो निघून जातो व भांडी स्वच्छ निघण्यास मदत होते. सगळी भांडी ॲल्युमिनियमची, स्टीलची या पद्धतीने मी घासून ठेवलेली आहे. आता हे भांडे सगळे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची व पालथी घालायची. आता हे झाकण खूपच असं काळं झालेलं आहे. डाळी ओतू गेली की ते कडाला बसलं होतं, पण काही मिनिटात हे झाकणही निघालं. हे पातेलं आधी दाखवलं, आता किती स्वच्छ असं अगदी दुधासारखं निघालेलं आहे. सगळे भांडे घासून पालथी घालू. हे झाकणही आधी कसं आता घासल्यानंतर किती स्वच्छ निघालं. सगळी भांडे स्वच्छ धुवून झालेले आहे. एकदम चकाचक अगदी नव्यासारखी भांडी निघालेली आहे. ही कढाई खूपच अशी जळालेली होती, पण तीही एकदम स्वच्छ निघाली.